Gaganbawada हे नुसतं नाव नाही, तर एक अनुभूती आहे. सह्याद्रीच्या कुशीत दडलेलं निसर्गदत्त सौंदर्याचं माहेरघर. एकीकडे मन उत्स्फूर्त करणारा रौद्र सह्याद्री आणि दुसरीकडे तुम्हाला अंतर्मुख करणारी गूढ शांतता. याच गगनबावड्याच्या हृदयात एक असं रहस्य दडलंय, जिथे निसर्ग, इतिहास आणि अध्यात्म एकमेकात मिसळून जातात. तर चला मित्रांनो, माझ्यासोबत आज आपण प्रवास करूया पळसंबेच्या जंगलात दडलेल्या या अद्भुत रामलिंग लेण्याचा. Kolhapur शहरापासून अवघ्या 42 किलोमीटर अंतरावर पळसंबे गावाच्या कुशीत हे ठिकाण लपलेलं आहे. मित्रांनो, तुमच्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून काही क्षण स्वतःसाठी काढायचे असतील तर आजचा प्रवास तुम्हाला एका वेगळ्याच जगात घेऊन जाईल. Kolhapur पासून जवळच गगनबावड्याच्या निसर्गरम्य वाटेवर दडलेला असा एक छोटासा ठेवा, जिथं निसर्ग, इतिहास एकत्र येऊन शांततेची एक अनोखी गाथा सांगतात. आपण चाललो आहोत पळसंबे येथील रामलिंग लेण्याकडे. ही वाट म्हणजे केवळ एक रस्ता नाही, तर तो निसर्गाच्या कुशीत विसावण्याचा एक मार्ग आहे. लाल मातीच्या वाटा, दोन्हीही बाजूंनी गर्द झाडांची सावली आणि ओढ्यातून वाहणाऱ्या पाण्याचा मंद नाद, जणू काही निसर्गच आपल्याला या पवित्र स्थानी आमंत्रित करत आहे.
हॅलो गाईज, नमस्कार. माझ्यासोबत आज आहेत सूरज जाधव साहेब आणि यांना रामलिंग पाहायचं होतं आणि ते रामलिंगचं मंदिर पाहायला आपण आज आलो आहे गगनबावड्यात. आणि गगनबावड्याचा हा परिसर तुम्हाला जसं माहीत असेल की हा परिसर खूपच सुंदर आहे आणि अमेझिंग आहे. तर इथले काही चांगले व्हिडिओज तुम्हाला आता पाहायला मिळतील आपल्या सिरीजमध्ये. पळसंबेच्या जंगलातील पळसंबेची जी मंदिर आहेत ती आपल्याला आज पाहिजे आहेत. मित्रांनो, पळसंबे हे नाव अशा अर्थाने पडलं, पळस आणि आंबे याची झाडं इथं जास्त होती, त्याच्यामुळं कदाचित पळसंबे पडलं असं मानलं जातं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गगनबावड्यावरून जे घाट येतात वर, त्या घाटवाटा ज्या होत्या त्या घाटवाटांचा एक मुख्य हा थांबा होता, त्याच्यामुळे इथं तसं विसाव्याचे ठिकाण होते. आपण आता चाललोय आपल्या मंदिरांच्याकडे. मोनोलिथ मंदिर आहेत आणि खूप सुंदर आहेत.
समोर दिसतात ती हीच एक पाषाणी कोरलेली मोनोलिथ मंदिरे. ही केवळ दगडात कोरलेली शिल्पे नाहीत, तर ही आहेत 8व्या शतकातील शिल्पकारांच्या तपश्चर्येची आणि कलेची साक्ष. प्रत्येक मंदिराची रचना वेगळी, प्रत्येक खांबावर आणि भिंतीवर कोरलेला प्रत्येक आकार एक वेगळी कथा सांगतो. इथं असलेल्या शांततेत तुम्हाला स्वतःच्या आतल्या आवाजाशी संवाद साधता येतो. या मंदिरांपैकी एक मंदिर तर ओढ्याच्या पलीकडे घनदाट झाडीत लपलेलं आहे. सगळीकडे पाय घट्ट रोवून बसलेला हा जांभा दगड आणि जंगलातून आपलं अस्तित्व दाखवत खळाळणारा हा ओढा, इथली प्रत्येक गोष्ट तुम्हाला एका वेगळ्याच काळात घेऊन जाते. आणि मग अचानक तुमच्या समोर उभं राहतं हे लक्ष वेधून घेणारं एक पाषाणी मंदिर. एकाच अखंड जांभ्या दगडात कोरलेलं, किंचित एका बाजूला कललेलं. त्याच्या गर्भगृहात मूर्ती नाही, जणू हे ध्यानधारणेसाठीच निर्माण केलेलं एक शांत ध्यानगृह असावं.
अभ्यासकांच्या मते ही मंदिरे 6व्या ते 8व्या शतकात कोरली गेलेली असावीत. विचार करा, शेकडो वर्षापूर्वी कोणत्या हाताने ही किमया केली असेल. महाबलीपुरम इथले मंदिर वालुकाश्म म्हणजेच सँडस्टोन मध्ये असल्याने बारीक कोरीवकाम करणे शक्य झालेले आहे. परंतु पळसंब्याची ही मंदिरे बेसाल्ट आणि लॅटराईट मध्ये असल्यामुळे या मंदिरावर बारीक कोरीव काम करता आलेले नाही. परंतु जे काही केलेले आहे ते अफलातून आणि अद्भुत आहे. पहिले मंदिर अखंड जांभ्या पाषाणात कोरलेले आहे. ही मंदिरे म्हणजे ध्यानगृहे असावीत असा प्राथमिक अंदाज आपल्याला बांधता येतो. पहिले मंदिर द्रविड शैलीत असून अपूर्ण राहिलेले असावे असे वाटते. याच मंदिराच्या दोन स्तंभावर घोड्याच्या नालेसारखा आकार आहे. त्याला गवाक्ष किंवा नासी म्हणतात. अर्धगोलाकृती शिखर द्रविड शैलीतील आहे. तिसरं मंदिर ही ध्यान मंदिरच असावे. जांभ्या पाषाणातील मंदिराची शिखर द्रविड शैलीतील दिसते. या मंदिराचे शिखर उतरत्या छपरासारखे असून त्याच्या चारही बाजूंना प्रवेशद्वारे आहेत. प्रवेशद्वारावर भव्य नासी आढळतात. चौथे मंदिर ही ध्यान मंदिरच आहे. या मंदिराच्या शिखरावर आणखी छोटी छोटी शिखरे आपल्याला पाहायला मिळतात. या शिखरांना कर्णकूट म्हणतात.
हे कोरलेलं आहे जांभा दगडात, म्हणजे ज्याला आपण लॅटराईट म्हणतो. लॅटराईट दगडात कोरलेलं हे मंदिर अतिप्राचीन आहे आणि हे तुम्ही पाहू शकाल. या मंदिराचं स्ट्रक्चर जर बघितलं तर ही दाक्षिणात्य शैली आहे. याला monolithic Temples म्हणतात आणि या टेम्पलचं एक छोटीशी प्रतिकृती इथं कोरलेली असते. अगदी तसंच इथं मंदिर कोरलेलं असतं. म्हणजे ह्याच्यावरती सुद्धा खूप सुंदर आकार होता, पण तो अनायासानं काळाच्या ओघात निघून गेला. पण हे खूप सुंदर होतं आणि या रचना खूप दुर्मिळ मानल्या जातात.
तर याच्या बाजूला घोड्याच्या नालासारखा आकाराला पंजर म्हणतात. कर्णकूट म्हणजे दुसरे काही नसून विद्यमान मंदिराची छोटी प्रतिकृती असते. कर्णकुटाच्या खालच्या बाजूला चौकोनी जाळी पाहायला मिळते. या जाळीला द्रविड शैलीमध्ये जालक असे म्हणतात. शिखरांवर जी अष्टकोनी छत्री दिसते त्याला अल्पविमान असे म्हटले जाते. इथे अशी एकूण 4 मंदिर आहेत. प्रत्येक मंदिराची रचना वेगळी, प्रत्येकाचं सौंदर्य अनोखं. तामिळनाडूतील महाबलीपुरमची पाषाण मंदिरे जगप्रसिद्ध आहेत, पण आपल्या maharashtraतही अशी अद्भुत कलाकृती आहे हे अनेकांना अजून माहीत देखील नाही.
इथला दगड कठीण असल्यानं नाजूक कोरीव काम इथं शक्य झालेलं नसेल, पण या मर्यादेत राहूनही जे घडवलंय ते अफलातूनच आहे. पण खरं आश्चर्य तर या पहिल्या मंदिराच्या मागे दडलंय. ही आहे नैसर्गिक रामलिंग गुहा. आतमध्ये मस्त गारवा आणि समोरच दिसतं एक मोठं शिवलिंग आणि या शिवलिंगावर कुठून तरी पाण्याचा एक अखंड अभिषेक सुरू आहे. कोणताही मानवी हस्तक्षेप इथं नाही. निसर्ग स्वतः इथे शंकराची पूजा करतोय. इतकंच नाही तर याच गुहेच्या भिंतीवर 12 ज्योतिर्लिंग देखील कोरलेली दिसतात. जणू संपूर्ण कैलाशच इथे अवतरला आहे.
आपण आलोय आतमध्ये. इथं भरपूर अंधार आहे आणि थोडस रिस्की झोन आहे. म्हणजे मी इथली मंदिरं पाहण्यासाठी फक्त आत आलोय आणि ही तुम्हाला दाखवायची, सूरज सरांना पण दाखवायची होती. हळूहळू हळू हळू आणि अशा प्रकारचे मंदिर आहेत आतमध्ये.
स्थानिकांच्या मते अज्ञातवासात पांडवांनी याच ठिकाणी तपश्चर्या केली होती, म्हणूनच याला पांडवकालीन लेणी म्हणूनही ओळखलं जातं. आणि सर्वात विशेष गोष्ट म्हणजे इथल्या गावकऱ्यांनी या जागेचं पावित्र्य जपलेलं आहे. याला व्यावसायिक रूप न देता एक प्रार्थना स्थळच ठेवलंय आणि म्हणूनच इथे आजही तीच शांतता आणि चैतन्य टिकून आहे.
मित्रांनो, रामलिंगच्या या केव्स आहेत या जितक्या प्राचीन आहेत तितक्याच त्या अद्भुत आहेत. थोडंसं कसरत करावी लागते, थोडं रिस्की पण आहे, परंतु पाहण्यासारखं आहे. आणि जर वेळ मिळाला तर नक्की आवर्जून इथे या. आपल्या प्राचीन परंपरा, आपल्या संस्कृतीची ठिकाण आहेत आणि बघूया, ट्राय तरी करू, कारण पाण्याचा फ्लो तुम्ही पाहू शकाल खूप जास्त आहे. रामलिंगच्या या प्राचीन मोनोलिथ मंदिरामधून आपण बाहेर पडतोय. जे मुख्य मंदिर आहे हे वरचं, हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. आणि त्याच्या व्यतिरिक्त ही जी मंदिर आहेत किंवा आतली गुफा मंदिर आहे ती दाखवायची होती. तेवढ्यासाठी आत उतरलो. शक्यतो आत उतरत नाही, कारण की काय आहे, नैसर्गिक स्थळे तशीच ठेवावीत आणि ती तशीच चांगली राहतात असं माझं मत आहे.
पावसाळ्यात हिरवाईने नटलेला हा परिसर हिवाळ्यात धुक्याची चादर ओढतो आणि उन्हाळ्यात थंड हवेचा गारवा देतो. पळसंबे येथील ही अखंड पाषाणात कोरलेली रामलिंग लेणी म्हणजे शब्दात न मांडता येणारी एक दिव्य अनुभूती आहे.
इथे वातावरणात गूढ आहे, शांतता आहे आणि आपल्या स्पंदनांशी जोडली जाणारी एक जवळीक देखील आहे. मानसिक शांतीसाठी यापेक्षा सुंदर जागा असूच शकत नाही. जर तुम्हाला निसर्गाचा अद्भुत चमत्कार, इतिहासाचा गूढ स्पर्श आणि अध्यात्माची दिव्य अनुभूती एकाच ठिकाणी घ्यायची असेल तर गगनबावड्याच्या या अनमोल ठेव्याला एकदा तरी नक्कीच भेट द्या. हे ठिकाण केवळ तुमच्या डोळ्यांनाच नाही तर तुमच्या आत्म्यालाही एक अविस्मरणीय अनुभव देईल. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच सुंदर ठिकाणांच्या शोधात राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच.